जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आंग्रेवाडी, भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी आयोजित भव्य दिव्य पुणा जिल्हा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे आंग्रेवाडी मैदानामध्ये मोहिल शेट्टुमा यांचा साम्राज्य व महाराज देखील आला होता. तर मित्रांनो, आज साम्राज्य व महाराजची गटालाच हार झाली आहे. तर मित्रांनो, गटाला महाराज आणि साम्राज्याची हार नक्की कशामुळे झाली ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक पंचवीसमध्ये मोहिल शेठ यांचा महाराज होता. मित्रांनो, महाराज खूप सुंदररित्या पळाला होता, पण मित्रांनो, सुट्टीला आज गडबड झाली आणि त्यामुळेच महाराजची गाडी सुट्टीलाच फॉल झाली होती आणि त्यामुळेच या गट क्रमांक पंचवीसमध्ये मोहिल शेठ यांच्या महाराजला पराभव स्वीकारावा लागला. तसेच मित्रांनो, गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारमधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ यांचा साम्राज्य पाहायला. मित्रांनो, साम्राज्याला देखील खूप सुंदररित्या स्पीड लागला होता, पण मित्रांनो, तोंडावरती गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळे या गट क्रमांक तीसमध्ये साम्राज्याची देखील हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक तीसमध्ये पी जे ग्रुप सासवड यांचा मान्याभाई आणि ससा या गाडीचा विजय झाला. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे आंग्रेवाडी मैदानामध्ये महाराज तसेच साम्राज्याची दोघांच्याही गटाला हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ आहे आणि खेळ म्हटलं की हारजीती चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांच्या लाडक्या देव बकासूरच्या आशीर्वादाने महाराज आणि साम्राज्याचा लवकरच कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.